आमचा खंडोबा खूप सेवा करताय बरं का.
अरे बघू काय सहाच्या आत घरात जातो तू. पुन्हा हुडकावं लागेल.
मात्रे मानस
मात्रे मानस कामना
पूर्ती जय.
रत्नगती दवळा फुलोरे कुमरा चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मानस कामना पूर्ती जय देव जय बोध पीतांबर प्रवर वंदना सर्वसोंद वक्रतुंड त्रिनयना आश्रमाचा बापा विसर्जना संकष्टी पावावे सुवावे रक्षावे सर्व वंदना जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मानस कामना पूर्ती जय देव जय गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. शिवराय मित्रांनो, डासली गल्लीमध्ये जेवण ठेवलेलं आहे. अं, मयूर पाटील हा? फोनवर बोलायला जरा मयूर पाटील बोलू द्या. जाऊ जाऊ जरा सेवा बी करू. उद्या त्यांची मिरवणूक आहे म्हणून आठवा दिवस आहे ना, उद्या आठवा दिवस आहे, सातव्या दिवशी जेवण, उद्या मिरवणूक. चला दाखवत राहील. मयूर कोणतं ग्रुप आहे ती? ग्रुपचं नाव काय आहे ते? डासली गल्लीतल्या? हां, नाही ध्यानात नाव, बघू चल. साई प्रसाद, साई ओम साई, ओम साई मंडळ त्यांचं जेवण आहे आज. चला जाऊन येऊ. चालू नियोजन सध्या यांच्या हाताखाली चालू नियोजन सध्या. इकडे राईस तीन झालेला आहे, नंबर एक नशीचे चपाती चालू आहे. हो का?
स्वराज्य प्रतिष्ठानचे मा अध्यक्ष
अध्यक्ष
शेतकरी मंडळी धनगर गल्लीचा गणपती.
शेतकरी मंडळी धनगलीचा गणपती अध्यक्ष. वाडा की वाडा. आलो जाऊन आलो बघा. जय शिवराय मित्रांनो, आजचं जेवण या मंडळाचं होतं. गणपती बाप्पा मोरया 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 मोरया. बॅनर फिनर लावायला नाही का नाही? हो, एक मेंबर इथं बसलाय. चला रांगोळी परत आहे म्हणून आपल्या राम मंदिरामध्ये. अं, बघू तिकडे रांगोळी परत आपली लवकर रांगोळी परत चालू होणार आहे आपली आणि एक साडेपाच वाजता चालू होईल. ही तयारी चालू आहे सध्या. असं चार साडेचार वाजता चालते, अर्धा एक तासात चालू होईल. हे झाडून काढायला मेंबर लावले तिथून आणि पाटील साहेब उभं बघायला ती सगळी जजमेंट
तर याचं वितरण, बक्षीस वितरण आरतीच्या टायमात केलं जाईल.
चला मित्रांनो, अशा प्रकारे थोडीच रांगोळी राहिली आहे, थोडी थोडी झाली अर्धी. मग दाखवतो तुम्हाला बघा, संपूर्ण झाल्यात. दोन तीन रांगोळ्या रांगोळ्या तर आपल्याला आवडली, त्याचा काही विषय नाही. बघा.
ही कशी हो, ही कसं आहे बघ का रांगोळी एकसारखी पडल्यासारखी
देवा नमः.
ही काढायची आपल्याला. नाही, आपण नंबर सांगत नाही सांगायला. पाच एक आहे.
शिवराय मित्रांनो, एक उद्या ना ते परवा दिवशी रांगोळी स्पर्धा झाली ती त्याचे नंबर निघतील आणि खूप सुंदर असं रांगोळी काढली सगळ्यांनी. आपल्याला आवडल्या दोन तीन रांगोळ्या आणि बघा टाकतो. लाईक शेअर कमेंट करा सगळे. आणि खूप सुंदर असं पुढलं बी नियोजन राहणार आहे. उद्या काय म्हणते त्याला डोळे चेकिंगचं बी आहे उद्या, उद्या का परवाचा आहे ते बी दाखवतो तुम्हाला. बघत राहा, लाईक शेअर कमेंट. आणि आरतीचा टाईम झाला आहे, लवकरात आरती बी दाखवतो तुम्हाला.
आपण इकडे उभा राहू, आपण इकडे इकडे उभा राहू.
करपा देवाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे धरते मा मुक्ता फळाची. जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मात्रे मान सामनापूर्ती. जय जय व जय
रत्न कधी
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडत मुक्त सोबत भरा रंजून गेले पोरी सभी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मानस कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर सर्वर वंदना सर्व सोंड वाकड तोंड रैना रामाचा वापरावे सजना संकटी पावावे निर्वावे रक्षावे सर्वर वंदना.
रामाचा वार्ता सजना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मानस कामना पूर्ती जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
ते काय आहे
हा, श्रीफळ आहे, चार श्रीफळ.
हा हा हे जरा मागू बाय मागू.
ते आधी घालून की ते आधी घालून. ए आज मागायला
गडी करून घाला गळ्यात. गडी कसं घालता? हा, तसं घाला.
हा, दोन आत चौकून धरा की अंग क्रॉस क्रॉस.
ए गबर नाही ना ओट
ना ना, मला सांगितलं का एकदा सोप्या भाषेत.
ए जा घरी.
फोटो काढ.
हा हार हार हार.
इकडे इकडे.
हा, फोटो घ्यायला.
सागर आहे की फोटोग्राफर?
ओके.
हात काढा पुढते पण.
ए, तिकडे जायचं अंगावर. केक उडायचं बाय. आले फास्ट शिरा करते ती पेला काय की. हे झालं झालं झालं, त्या काळ संपला. Birthday to you, happy birthday भाऊ, हॅपी बर्थडे भाऊ. या.
घ्या तर. पलीकडे वळा.